नमस्कार. आज आपण भेटतोय कल्पनाताई पाटोळे यांना आणि ताईंचा पूर्ण सामाजिक प्रवास कसा सुरू झाला हे आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. तेव्हा नमस्कार कल्पनाताई.
नमस्कार.
मला सांगा की तुम्ही कुठून हा प्रवास सुरू केला आणि कशा पद्धतीने तुम्ही हे समाजकार्य करायला लागलात?
म्हणजे मुळातच तो माझा माहेरचा वारसा आहे असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही, कारण की माझे वडील 40 वर्षापासून समाजकार्य आणि राजकारण करत आहात. तर ते मी खूप दिवसापासून म्हणजे खूपच लहानपणीपासून बघते आहे आणि तेव्हापासूनच कुठेतरी माझ्या मनात असं होतं की मी पण कधीतरी चान्स मिळाला तर समाजकार्य करेल. आणि माझ्या वडिलांचा तो एक सामाजिक गुण माझ्यामध्ये आत्मसात आहे आणि म्हणूनच मी bjp पक्षाची निवड केली. आणि त्यानंतर मला हा पक्ष कुठेतरी प्रगतिशील वाटला आणि या पक्षाची विचारसरणी मला आवडली, त्यामुळे मी या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला सीमाताईंच्या माध्यमातून आणि माझं कार्य मी करत आहे आता bjp पक्षामध्ये.
सध्या तुम्ही कोणत्या प्रभागात काम करता आहात?
प्रभाग क्रमांक 10 मध्ये.
आता सध्या तुमच्या काय ऍक्टिव्हिटीज चालू आहे?
आता नुकताच महिला दिन साजरा केला मी प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 10 मध्ये महिलांना एक छोटीशी भेटवस्तू माझ्यातर्फे देऊन घरोघरी जाऊन त्यांचा मान सन्मान केला. अशा प्रकारे मी महिला दिनही साजरा केला.
तुम्हाला काय वाटतं की तुमच्या प्रभागातल्या महिलांसाठी तुम्ही अजून तुम्हाला काय करायचंय किंवा सध्या तुमच्या काय ऍक्टिव्हिटीज सुरू आहेत महिलांबरोबर?
मुळातच bjp पक्षाचा व्ह्यू असा आहे की महिलांचं म्हणजेच समाजाचं संघटीकरण करणं आणि संघटीकरण करत असताना मला एक अनुभव आला की माझ्या प्रभागामध्ये महिलांना कामाची खूप गरज आहे आणि त्यांना घर बसल्या काम लागते, तर ते काम मांडण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल आणि मी त्या कामामध्ये अग्रेसर आहे. त्यांच्यासाठी मी खूप प्रयत्न करते आहे की जसं की मी आत्ताच 5 बचत गट त्यांच्यासाठी तयार केले, त्या बचत गटाच्या माध्यमातून त्यांना लोन देऊन आणि वेगळे काहीतरी लघु उद्योग निर्माण कसे करता येतील हा माझा हेतू आहे.
प्रभागासाठी अजून काय विकास कार्य तुम्हाला करायचं आहे?
प्रभागामध्ये विकास कार्य म्हणजे महिलांना मुळातच कामाची म्हणजे रोजगाराची खूप गरज आहे, ते पहिले मी त्यांच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.